Place where people can bring their cars and not get completely ripped off. You know what I mean? Really? Yeah. So your dream is to start start a day job?
कौशे, कौशे, आत्या कौशे कुठे?
काय गोंधळ घालतेस राधे तू?
अगं गोंधळ मी नाही, त्या कौशेने घातलाय.
का?
एक तर त्या बेवड्या राम्याशी लग्न केलं, त्यात माझ्या बचत गटाची सभासद झाली.
हम्म
आता मी जर पैसे मागतीये तर मग पैसे, अगं आता ऐकतीयस का मी काय सांगतेय ते?
हम्म हो ग बाई, ऐकते, बोल आता.
पैसे मागते तर पैसेही देत नाहीये ती मला. मग आता काय करायचं? एकतर त्या राम्याने पैसे मागितले तर दारूला त्याला देईल पैसे, पण मला देणार नाही. तरी कितीदा समजवलंय तिला की अगं बाई हे पैसे जपून ठेव, आपल्याला भविष्यात उपयोगी येणार आहेत. पण कोणी ऐकेल तर ना माझं.
हम्म हम्म
मी एवढं सांगते पण कोणी ऐकत नाहीये माझं.
हम्म
मी ना वरच जाऊन बघते तिला, ती वरच.
अगं बाई, ती इथे नेहमीसारखी आलेली नाहीये.
अगं तुला माहित नाहीये, ती लपून बसते, मला माहितीये. मी आले, थांब.
अगं राधे, अगं राधे वर जाऊ नको, तो जो गेली बाई एकदाची.
कौशे, कौशे,
काय कटकट करते ही मुलगी.
कौशे, कौशे, कौशे. आत्या
हम्म मग काय राधाबाई, झोपमोड केलीस ना त्यांची? हम्म हम्म
नाही, मी कुठे काय केलं?
हम्म
मी तर कौशला बघायला गेले होते, पण मग
हो. हम्म
आत्या.
अगं मग त्या कौशीच्या कशाला मागे लागलीयस? बिचारीकडे नसतील ना पैसे, करायचं काहीतरी.
काय करायचं अगं, जेव्हापासून गावात हे उद्योग कारखाने चालू झालेत तेव्हापासून माणूस माणसाला ओळखत नाही आणि त्यात गुंडांचा त्रास.
हम्म.
दोन पैसे जरा गोळा करायला गेलो ना की हे आले लगेच. आणि पोलिसांना सांगायला जावं तर पोलीस काय, पोलीस यांचेच भाऊबंद, ते तरी काय करणार म्हणा. या गाव गुंडांचा नाव वैतागच आहे नुसता. कसं जगायचं ग एखाद्याने?
होईल का सगळं नीट, बघूया.
कैसी तबीयत है बाबा की?
काही नाही, तशीच आहे जशी होती. डॉक्टरांना विचारलं होतं मुंबईला न्यायचंय का, डॉक्टरांनी रिपोर्ट पाठवलेत मुंबईला. आले की कळेल काय होतंय ते. केरळात काही निसर्गोपचार केंद्र पण आहे, हवं तर तिथे नेऊ. पण त्या दिवशी काय झालं होतं कळायला मार्ग नाही, त्यामुळे ट्रीटमेंटही ठरवता येत नाही.
इस बीमारी ने उनको इलेक्शन में खड़ा नहीं होने दिया. दो बार जीत कर आए थे, एक बार और जीतते तो रिकॉर्ड बन जाता. इस समय गांव को उनकी बहुत जरूरत थी, लेकिन ये अल्लाह की मर्जी नहीं थी.
हाँ,
अरे जाने दो ना फकीरा भाई, वैसे भी इस गांव का सरपंच होके क्या फायदा.
का काय झालं?
देख शिवा, पहले के गांव और आज के गांव में बहुत फर्क है. जमीन के भाव आसमान छू रहे हैं. जिनके पास पहले साइकिल नहीं था उन्होंने स्कॉर्पियो और बड़ी बड़ी गाड़ियां ले ली. जिनके पास बिल्कुल पैसा नहीं था वो गुंडा बन गए.
हम्म
खेती तो बाबा की जान है, कभी उन्होंने किसी को फंसाया नहीं और न ही किसी को फंसने दिया.
और जितना हो सके किसी को बेचने भी नहीं दिया.
म्हणून तर म्हटलं बाबा सरपंच पाहिजे होते. श्रीमंती कधी बी चांगली हो, पण पैशाची हाव लय बेकार असते या. पैशाची हाव एकदा लागली ना तर माणूस काय बी करत या. परवाच बघा ना, त्या गोखले मास्तरला कुणीतरी मारला. बिचारा पुजारी माणूस, त्याने माळावरची जमीन नाही दिली म्हणून मारला त्याला आणि टाकला जंगलाच्या चाकरीत नेऊन.
अरे जाऊ दे ना शिवा, तू किती दिवस मुक्काम करणार आहेस?
खुदा के वास्ते तुम बाबा की चिंता मत करना, हम हैं. तुम बाहर मेडल लेते रहो, हम लोग तुम्हें टीव्ही पर देखेंगे.
आता प्रश्न फक्त बाबांचा नाहीये फकीरा, प्रश्न गावाचा आहे. या एरियाचा इन्चार्ज म्हणून आलो मी इथे.
अरे पण तू तर या गावचाच ना, मग तुला या गावात पाठवलं कसं?
बरोबर आहे तुझं, असं करत नाहीत, नियमाविरुद्ध येते.
मग
पण एक स्पेशल केस म्हणून मला इथे पाठवलंय,
हं.
या भागातली गुन्हेगारी कंट्रोल करायला.
प्लीज शिवाय, खुदा के वास्ते तुम यहां मत रहो. दोस्त, तुम फाइटर हो, जान की परवाह किए बिना तुमने नक्सलवादियों का सामना किया है, लेकिन इस जंजाल में मत फंसो. मैं तुम्हें नाउम्मीद नहीं कर रहा हूं, पर हो सके तो दूसरी जगह जाओ. तुम्हारे अफसर सुनेंगे ना तुम्हारी?
नाही, माझ्या विनंतीवरून त्यांनी मला इथे पाठवलंय. गृह खात्याने सुद्धा दखल घेतली आपल्या इथल्या गुन्हेगारीची. आता माघार नाही. लढेंगे, बचेंगे तो और भी लढेंगे.
बरं, बचत गटाचं काय झालं?
बचत गटाचे पैसेच आले नाही आहेत अजून.
का स्मितानी पैसे नाही दिले?
नाही.
अगं पण ते घ्यायलाच पाहिजेत ना. हं?
हं?
काही नाही ग. बरं, बकुळा कुठे आहे?
तिला पोलिसांनी पकडून नेलंय.
का?
माहित नाही.
मलाच बघावं लागणार. हे पकड, आलेच मी.
ए चल आतमध्ये, नाटक नका करू काय.
अव साहेब, मला गरीबाला कशाला आणलंय इथं? म्या काय बी नाही केलं.
ए जास्त तरतर नका करू, कायदा कानून काय असतो का नाही?
अव तेच तर विचारते म्या. मी आपला धंदा करत बसले, त्यात काय कायदा मोडला मी?
ए गप बस जरा. आम्ही काय येडे का खुळे?
आता तुम्ही येड आहात की खुळ ते मला नाही माहित, पण मला सोडा.
ए अगं पण तुला अजून धरलं तर कुठे?
हा म्हणजे?
नाही म्हणजे कायद्यानुसार म्हणतोय त्यो.
हा ए टांगमोडे,
हम्म, हम्म.
ए कुठे रे टांगमोड्या?
साहेब त्यांची बदली झाली.
अशी तडकाफडकी बदली झाली. कुठे टांग मोडली टांगमोड्याची? हा, तालुक्यात पाटलाशिवाय कुणी जन्माला नाही आला आणि तुम्हाला वेळेवर खबर द्यायला काय होतंय? हा का नुसती फुकटची ढोसाला येता?
आता काय सांगू साहेब, कालपासून आमची बिन पाण्याची झालीये. अहो आता जास्त पाणी लावू नका. अहो टांगमोडे साहेबांची बदली होईल हे त्यांना पण माहित नव्हतं. कालपासून त्यांचा मोबाईल पण बंद आहे.
पाटील बाबांनी विचारलंय त्या मास्तुरड्याच्या केसचं काय करायचं, की तपासाचा वेग कुठपर्यंत आला, फाईल बंद करायची का ठेवून घ्यायची, काय करायचं? तुमचं बरं बाबांनो, तुमचं काय साहेब बदलला की दुसरा येतो, पण आमचं बायको बदलता येते होय. हा
काय सानप साहेब, तुम्हीच आमचे माय बाप की, इथले मालक तुम्हीच की.
हम्म.
हा अहो टांगमोडी साहेबांनी दहा पैसे घेतले की एक पैशाचं आम्ही इथलं काम करायचं, त्यांनी पान खायचं, चावून झालं की आमच्या तोंडावर थुंकायचं. पण बरं का साहेब, दहा पंधरा दिवस तुम्हीच आता इथले साहेब. हम्म.
हम्म, आता मीच तुमचा साहेब. सलाम कर की.
Yes sir. मग काय मजा आहे बुवा साहेब आपली. हा
मजा कशाची मजा बे? हा, अरे हा गावगाडा चालणार कसा? कायदा आणि सुव्यवस्थेचा पण प्रश्न आहे की नाही? हा, आपणच बघणार आता. आता आपणच इथले साहेब, कळलं का?
बकुळे कुठे गेली? बकुळे कशाला आणलं हिला इथे? काय केलं हिने? चोरी केली का डाका टाकला? अरे वा, तुमचं हे बरं असतं, चोराला सोडता आणि संन्याशाला पकडता. सोडा तिला, ती माझ्या बचत गटातली आहे.
हो बाई, तुमच्या बचत गटाची असली म्हणून काय झालं? अहो कायद्यामध्ये लुडबुड नका करू काय.
अच्छा कायदा, okay. Show me the report or complaint because of which you have arrested this girl, and that too without taking any help from lady constable. Tell me the reason. अहो कारण सांगा.
मग एक काम करा, तुम्ही आमच्या साहेबांना भेटा. हम्म.
साहेब कोण?
हम्म.
सानप? तू तू इथे काय करतोयस?
ए राधाबाई, चल निघ घरला, निघ. हा, तुझं ते विंग्रजी फिंग्रजी जे काय आहे ना ते बचत गटातल्या बायकांना भुरळ घालण्यासाठी सांभाळून ठेव, कळलं? चल निघ, निघ, चल.
मी हिला घेतल्याशिवाय इथून जाणार नाही.
तुझ्या आईला बे आता जाते का दाखवू तुला गावठी कायदा. चल निघ.
ठीक आहे, मी आता जातीये, पण परत येईन हे लक्षात ठेव.
ए चल निघतो. ए, आईला ते आपल्या सागर साहेबांचा आयटम आहे ना म्हणून सोडून दिला. हा, नाहीतर आपण बायकांची टटर ऐकून घेत नाही. हा,
हा.
केळी विकत होतीस होय? हा, बघ केळेवाली ही सांगा आम्हाला शो बोल का. मी काय म्हणतोय, केळी का विकत होतीस ग? संत्री विकायची, एकावर एक फ्री. हा, ए कोण्या रे चायला?
तुझा बाप भडव्या, उठ.
ए
ए, ए!
ए शिपुर्ड्या, बघतो काय धर त्याला, बघू काय होतंय ते.
ए, अंगाला हात नाही लावायचा कोणी. खांद्यापासून हात उघडून ठेवीन मी.
साहेब, हे सानप साहेब आहे.
ए,
साहेब जरा सबुरी ना घ्या.
इथं सगळ्यांचा तोरा दोन दिवस असतो.
चल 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 बाहेर चल.
माझं वजन दाखवतो ते कॉलर सोड. ते भले भले आले आणि गायब झाले.
ए चल चल
ए इथं जास्त मस्ती बरोबर नाही. इथं लई आले आणि लई गेले समज.
चला.
ए ए पाटील बाबाला कळलं ना तर पाटील बाबा सोडणार नाही तुला, लक्षात ठेव. आईचा.
पाटील बाबा निघ.